नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. आज आपण चर्चा करणार आहोत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व यशवंतराव मोहिते, स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्यासारख्या दिग्गज व्यक्तींनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि सध्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण हे या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. आज आज आपला विषय आहे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात घडतंय बिघडतंय. नमस्कार, मी विकास, आपण पाहताय Maharashtra Live. खरं तर सातारा जिल्ह्यातील अनेक मतदारसंघाचं विश्लेषण करत असताना आमच्या प्रेक्षकांनी, आमच्या चाहत्यांनी अनेक वेळा सांगितलं की कराड दक्षिणचं विश्लेषण लवकर करा. आज कराड दक्षिणचं विश्लेषण करण्याची वेळ का आलेली आहे? कारण या मतदारसंघात अनेक गोष्टी घडतायत, बिघडतायत. कुणासाठी चांगलं घडतंय, कुणासाठी वाईट घडतंय यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण खरं तर जाऊया दोन हजार एकोणीसची जी निवडणूक झाली ती या आकडेवर सुरुवात आकडेवारीवर सुरुवातीला जाऊया. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना एकूण त्यावेळी मतं मिळाली ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव, म्हणजेच एकूण टक्केवारी होती त्रेचाळीस पॉईंट नव्वद. यानंतर डॉक्टर अतुल भोसले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते, त्यांना त्यावेळी मतदान झालं त्र्याऐंशी हजार एकशे सहासष्ट आणि यावेळी मतदानाची आकडेवारी होती एकोणचाळीस पॉईंट छप्पन्न टक्के. यानंतर अपक्ष उमेदवारी होती ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांची, त्यावेळी उदयसिंह पाटील यांना मतं मिळाली एकोणतीस हजार चारशे एक, यावेळी मतदानाची संख्या होती तेरा पॉईंट नव्याण्णव. म्हणजेच कराड दक्षिणमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नऊ हजारच्या मताधिक्यानं डॉक्टर नऊ हजारच्या मताधिक्यानं पृथ्वीराज चव्हाण हे निवडून आले आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा बाजी मारली होती पृथ्वीराज चव्हाण यांनी. मात्र खरं तर या पाच वर्षामध्ये अनेक गोष्टी ह्या राजकारणात कराड दक्षिणच्या घडत गेल्या आणि याचा थेट परिणाम या विधानसभेवर आता होणार आहे एवढं नक्की. कराड दक्षिणमध्ये काय घडतंय बिघडतंय ते अगोदर आपण पाहूयात. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा गट आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा गट एकमेकाच्या विरोधात होता. मात्र यावेळी हे दोन्ही गट एकत्र आलेत. हे दोन्ही गट जर एकत्र आले असले तरी पण इतर ज्या घडामोडी आहेत त्या खूप महत्त्वाच्या घडामोडी आहेत. पाच वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये पहिल्या महाविकास आघाडी सरकार होतं, त्यानंतरच्या अडीच वर्षात महायुतीचं शासन आलं. म्हणजेच या सर्व गोष्टी या मतदारसंघावर खूप प्रयत्न ही खरं तर या मतदारसंघामध्ये या गोष्टीचा प्रभाव या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. खरं तर आत्ताची लढत जी आहे ते पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात डॉक्टर अतुल भोसले अशीच लढत आहे. यामुळं महाविकास आघाडी विरोधात महायुती ही लढत तुम्हाला पाहायला मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर या लढतीमध्ये कोण बाजी मारेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मध्ये या मा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात अनपेक्षितपणे भारतीय जनता पार्टीनं खरं तर या ठिकाणी मोठं यश संपादन केलं. यामागचे उद काय कारणं आहेत हे तर वेगळ्या विषयाचा विश्लेषणाचा भाग आहेच, मात्र डॉक्टर अतुल भोसले यांच्या यांचं संघटन कौशल्य या मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून आणलेली मोठ्या प्रमाणातची विकास कामं ही खरं तर अधोरेखित करावीच लागतील. कारण कराड ग्रामीणबरोबर कराड शहरातसुद्धा भारतीय जनता पार्टी महायुतीनं डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून खूप प्रमाणात आणलेला निधी हा जनतेला भावलेला दिसतोय. यामुळं ही निवडणूक सध्याच्या काळात तरी पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी खूप मोठी अडचण आणि अटीतटीची निवडणूक ही कराड दक्षिणमध्ये होईल असं साधारणतः पाहायला मिळतं आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा चेहरा हा महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा चेहरा म्हणून समोर आल्यामुळं खरं तर इथल्या जनतेनं, इथल्या कराड दक्षिणच्या लोकांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. मात्र सध्याच्या काळात पृथ्वीराज चव्हाण आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा गट जर एकत्र असला तरीही डॉक्टर अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं एकसंघपणे अत्यंत चांगलं केलेलं नियोजन हे पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी अडचणीचं ठरू शकतं एवढं मात्र नक्कीच आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे विकासाचे मुद्दे ह्या हाच क्रायटेरिया, हाच मुद्दा हा कराड दक्षिणच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राहील असं एकंदरीत पाहायला मिळतं आहे. पुढचा मुद्दा जर पाहायला गेला तर खरं तर ग्रामीण भागात असलेलं अतुल भोसलेंचं वर्चस्व यानंतर कराड शहरामध्ये सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कराड शहरामध्ये सुद्धा गेल्या वेळच्या तुलनेनं यावेळी लोकसभेला उदयनराजे यांना कराड शहरातून चांगलं मतदान मिळालं. खरं तर राजेंद्रसिंह यादव यांच्यासारखा गटसुद्धा त्यांच्याबरोबर यावेळी लोकसभेला होता आणि हे प्रमुख मुद्दे याचबरोबर अतुल भोसले यांनी प्रत्येक कराड शहरावर लक्ष केंद्रित केलेलं असल्यामुळं हा मुद्दासुद्धा खूप महत्त्वाचा या या ठिकाणी इफेक्ट देऊन जाईल. आणि आगामी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या तरी अटीतटीची निवडणूक या कराड दक्षिणमध्ये पाहायला मिळेल. गेल्यावेळी नऊ हजार मतां मताधिक्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा विजय झाला होता. मात्र यावेळी ही निवडणूक खूप काट्याची लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर अतुल भोसले यांनी मारलेली जोरदार मुसंडी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आणि ग्रामीण भागासह कराड शहरात मलकापूर, विद्यानगर, सैदापूर या परिसरामध्ये सुद्धा डॉक्टर अतुल भोसले यांनी मिळवलेली लोकसभेच्या माध्यमातूनची मतं ही सुद्धा खूप महत्त्वाची अधोरेखित करतात. यामुळं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी चमत्कार घडवेल असं एकंदरीत साधारणतः चित्र समोर येतं आहे आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी ही निवडणूक खूप अडचणीची ठरेल आणि अटीतटीची तर होईलच, मात्र आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला डॉक्टर अतुल भोसले यांनी मारलेली मुसंडी लोकसभेच्या माध्यमातून आणि सुरू असलेली विकास कामं ही मात्र या कराड दक्षिणमध्ये भाजपासाठी जमेची बाजू आणि काँग्रेससाठी थोडी धोक्याची घंटा म्हणता येईल, हे मात्र अधोरेखित करावे लागेल. आपणास सर्व हे विश्लेषण कसं वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. पाहत राहा Maharashtra Live.